शरद पवार यांनी आपल्या वयाचा विचार करता निवडणूक लढवू नये, त्यांचा पराभवच होणार आहे असा सल्ला देणारे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांचा अजित पवारांनी चांगला समाचार घेतला. फुकटचे सल्ले देण्यापेक्षा पवारांविरोधामध्ये लढून दाखवा असं आव्हानच पवारांनी पाटलांना दिलंय.
अरे तुम्ही कोण सांगणार? तुम्हाला फुकटचा सल्ला द्यायला कोणी सांगितलं? चंद्रकांत पाटील साहेब, आपली पाटीलकी सांभाळा जरा, ती कशी व्यवस्थित राहील ती त्या ठिकाणी पहा. उगीच आमच्या नेत्याच्या बद्दल काहीतरी गरळ ओकण्याचं अजिबात कारण नाही. तुमची हिंमत असेल तर माझं आव्हान आहे, या माढ्यामध्ये दाखवा उभं राहून. नाही तुम्हाला चारी चिट चितपट केलं तर मग नावाचं सांगणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.